सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर व सोपे उखाणे. गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, रावांनी माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर, सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर, राव आहेत माझ्या लाईफचं सर्वर. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.